काय घातल्या त्या तुम्हाला वीस तारखेला दाखवू आम्ही तेवीस तारीख सामने तेवीस तारीख कसं सर आमचं एक सगळे मला बोलतील त्या लोडू आणि माझ्या बापाच आहे बाबा साहेबांनी फक्त स्वतःचा विकास करून घेतलेला आहे एक नंबर घर बांधले त्याच्या पुढे मस्त रोड पण केलाय त्यांनी आडी पण लावून टाकली लढायचं मला उठून घ्या म्हणून मी दुसरं म्हणून घरी चालू आहे मी काय म्हणालो मेरा काम आहे ते मोज मजुरी करता वगैरे साहेबांना कायच केलं आता